नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण निमोटेडसाठी एक बेस्ट जोडी सांगणार आहोत. भरपूरशा शेतकऱ्यांनी सुरुवातीपासून ही जोडी वापरली होती, त्यांच्या ठिकाणी निमोटेड कमी आहे. भरपूरशा ठिकाणी निमोटेड आतापर्यंत सक्रिय नव्हता, पण आता भरपूरशा प्लॉटमध्ये निमोटेड हद्दीच्या बाहेर सक्रिय झालेला आहे. काही काही प्लॉट भरपूरशा ठिकाणी करपलेले. शेतकरी विचारतात की आपण काय दिलं गेलं पाहिजे. भरपूरशा कंपनीचे निमोटेसाईड येतात, पण आपण ज्या शेतकऱ्यांनी यावर्षी पण मागच्या वर्षी पण ज्यांनी रेग्युलर सायकल केली, पंचवीस दिवसाची जी रेग्युलर सायकल केली, लागवड झाल्यापासून पंचवीस दिवसांनी विरा एच डी आणि टेलॉसची ज्या शेतकऱ्यांनी लाग हे केलेलं आहे ते प्लॉट आम्ही चेक केले. त्या प्लॉटला जाऊन चेक केलं, सगळ्यात जास्त करपलेला प्लॉट चेक केला. भरपूर आमच्या आसपासचे बी प्लॉट होते, त्यांना निमोटेड चेक केला तर निमोटेड कमी प्रमाणात आढळला, एकदम कमी प्रमाणात. असा एकही प्लॉट नाही की त्याच्यामध्ये शून्य निमोटेड साईड असेल. तुम्ही कुठल्याही जगातलं कुठल्याही सोडा, त्याच्यामध्ये थोडा बहुत प्रमाणात निमोटेड राहतो, पण निमोटेडने ग्रासलेला प्लॉट नाहीये, कारण की थोडा बहुत असला तर तो प्लॉट सक्रिय राहतो. आणि याचे रिझल्ट असे आहे की टेलॉस आपल्याला एकरी दोन लिटर द्यायचे, त्याचे रिझल्ट अतिशय सुंदर होतात. त्यासोबतच आपण विरा एच डी देणार आहे. विरा एच डी मध्ये humic acid, amino acid plus vitamin C आणि ई येतं, जे की लगेच मुळ्यामध्ये सक्रिय होऊन पानामध्ये व्हिटॅमिन सी ई ची मात्रता पूर्तता करते आणि पान रुंद करून जो प्लॉट आहे तुम्हाला लगेच चौथ्या पाचव्या रोजी काटा काढलेला दिसेल. तुम्ही सोडल्यानंतर प्लॉट बघायचा, जर कधी तुमचा स्थिर झालेला असेल आणि ही जोडी दिली नंतर पाचव्या ते सहाव्या दिवशीपासून तुमचा प्लॉट जो आहे तो सक्रिय होतो. इथून पुढे तुम्हाला निमोटेडची काळजी घेणं गरजेचे. तुमच्या प्लॉटला जर कधी निमोटेड असेल तर तुम्ही एकदा नक्की वापरून बघा, तुम्हाला रिझल्ट पाचव्या ते सहाव्या दिवशी डोळ्यांनी दिसतात, विजिबल रिपोर्ट याने तुम्हाला दिसतात, प्लॉट लगेच तुमचा चालू होतो. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर कधी आमचा व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला शेअर आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.